व्हायरल होतोय. हे कुटील डाव माझ्या बाबतीमध्ये हा रचला गेलेला आहे. ओबीसीमध्ये दुफळी निर्माण करायची, दोन प्रमुख जातीमध्ये भांडणं लावून द्यायची, Laxman Hake जास्त बोलतोय काय, त्याला डॅमेज करण्याचा हा उद्योग आहे. याच्या अगोदरही 4-5 वेळा माझ्यावरती फिजिकली अटॅक झाला, गाडी फोडली, नको त्या गोष्टी माझ्या बाबतीमध्ये झाल्या. इथून पुढेही या गोष्टींना मला सामोरं जावं लागणार आहे. पण माझी ओबीसी बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, अशा गोष्टीला तुम्ही बळी पडायचं नाही. आपली लढाई खूप मोठी आहे, आपले हक्क अधिकार वाचवणं आज रोजीची आपली गरज आहे. तेव्हा माझी या सगळ्या बांधवांना माझं सांगणं आहे की सकाळी माझं माननीय भुजबळ साहेबांशीही बोलणं झालं, ही लढाई खूप नेटानं पुढं जाईल. उलट आमचा संवाद झाल्यानंतर मला माझं मॉरल हे दुपटीनं वाढलेलं आहे. त्यामुळे गावगाड्यातलं ओबीसी निश्चित एकत्रित येईल. अशा दुफळी किंवा असे फूट पाडण्याचा डाव निश्चित यशस्वी होणार नाही. मी माळी समाजाबद्दल असं बोललो असं त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न होतोय, पण मी महात्मा ज्योतिराव फुलेंना मानणार आहे. मी स्वर्गीय हरी नरके साहेबांचा शिष्य राहिलेलो आहे. माझे आदर्श स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आहेत, BK कोकरे आहेत, अलीकडच्या काळातले माननीय छगनरावजी भुजबळ आहेत. त्यामुळं ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की अशा भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. आपल्याला गावगाड्यातला ओबीसी एकत्रित आणायचा आहे. ते खूप मोठं आव्हान या Maharashtra मध्ये आहे. आपल्याला खूप मोठा लढा उभा करायचा आहे. धन्यवाद.